श्रीराम मित्रांनो, हे बघा, आपल्या खांद्यावर बॅरेल घेऊन आज आपण औषध मारायचं आहे. आणि काल बॅरल आणलं आहे आपण आणि आज लगेच मुहूर्त करायचं बॅरेलचा. औषध मारायचं आज आपल्या बागेला. बागेच खूप सारे व्हिडिओ टाकलेत, पुढं बी टाकणार आहे आपण. 6 महिनं प्रोसेस असते बागेची, त्याच्यात पूर्ण फळ वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण बागेत पोचणार आहे, तुम्हाला बाग दाखवतो आपली. एक मिनिट. बॅरल काय एवढा वजन आहे सोडा, 300 लिटरचा आहे. हे बघा आपली बाग. इकडं डाळिंबची बाग आहे. हे आपल्या गाईंचं हत्ती गवत. इकडं आंबे झाडं वगैरे आहेत. इकडं बघा मोहर किती लागलाय. ही आपली बाग आणि आपले इंजिन STP दाखवत चला, सगळं सिस्टम. स्कीम का हे ठेवली बघा. हे आपलं इंजन, STP, सगळं सिस्टम. मग ते ह्याच्यात तिथनं पाणी सोडायचं आहे. पाणी सोडूया, मग व्हिडिओ काढूया. नाही पाणी उडेल आपल्या मोबाईलवर. आधीच एकुलता एक मोबाईल आहे. भाऊ आपण आले आता मोटर चालू कराय. मोटर चालू करूया, मग जाऊया आपण. चालू को है ना? हाँ, ओके, काम 25 चालू हो गया. चालू झालं बघा. पडत असेल आता. बागलं बी चालू होती तसंच. बागेत पडत पडत तिथं पडत ते. आली आली, हवा आली, पीस करायला लागली. हा हा, चालू झालं. बॅरेलचा मुहूर्त झाला भाऊ, नवीन बॅरेलचा मुहूर्त. पडलं पाणी थेंबर. जोरात मोठी पाणी असं करून मोठी जोरात पाणी रे. एवढे कधी भरायचं? अरे तर बॅरलमधलं पाणी सांडूया आपण.
बॅरल पोझिशनवर लावून घ्यायला पाहिजे, नाहीतर नंतर कांड होयाच, पाईपच येणार नाही. तर राहू दे बॅरल. पाणी काय मोठी ना रे बाबा. केवढं पाणी पडाली हे, असं कुठं असते काय? अजून हवा यायला लागल्या, मला तर वाटेल मोठी येईल. काय करते आता, त्याला काहीतरी बांधून घ्यायला पाहिजे, पाईप खाली यायला. म्हणून आता काहीतरी बांधून मी औषध आणायला जातो, औषध आणून भेटू इथं औषध तयार करताना. चला हो ना, आपण चालले औषध वगैरे घेऊन. बॅरल भरून बहुतेक सांडायला वाटतं. बॅरल बघूया भरलाय का जाऊन. आई सांडालय बघा, बॅरल भरून आपला सांडालय. पळा रे पळा, लगेच भरला की रे. एवढं लगेच भरलं वाटलं नव्हतं मला, पण लगेच भरलं की गाव. आता मला पाणी काढावं लागेल. 300 लिटरचं बॅरल आहे, आपल्याला फक्त 200 लिटर करायचं आहे. हो हो, पाणी जोरात येईल, नंतर लगे भरले. आधी आपण मोटर बंद करूया. मोटर बंद करायला लागेल, बागेला पाणी सोडून चालत नाही आता, तेवढंच मापात सोडायला लागते. इथं कुठं तर काहीतरी मॅटर झाली की हो, पाणी गेली की सगळं इथं. कुठनं विषय झालाय, बहुतेक तिकडे काहीतरी विषय झालाय, बघूया नंतर. आधी मोटर बंद करू. हात बी वरलाय बघा, लई सावधानी करायला लागते. झाली मोटर बंद. चला आता औषध तयार करूया मस्तपैकी. औषध तयार केल्यावर व्हिडिओ काढूया, कारण की आता हात पाक राड होते. चला म्हणून आता आपल्याला पाणी कमी करायला लागले. हो जरा अगोदर यायला पाहिजे होतं, पाणी काढावं लागले बघा आता. रोज एक जास्तच ताप आहे.
चला भाऊन औषध करायचं चालू आहे हो का. थोडं केले, एक बाटली मिसळली ती, आता ही एक मिसळून घेऊया. एक मिनिट, तुम्हाला फोडायची ट्रिक दाखवतो. ह्याला ट्रिक बी आहे एक. एक मिनिट, आपण मोबाईल लावून घेऊया ते नीट. दिसायला का काय माहीत नाही, दिसत असेलच. अशी बाटली फोडून घ्यायची अगोदर आपण. आणि हे बघा, हे कागद काढायसाठी आपल्याकडे एक हे आहे, आपल्याकडे म्हणजे कंपनीचं इथे हे टोपण असते की नाही, ह्याच्या पाठीमागं बघा इकडं वरच्या साईड असं टोपण असतं, इथं वरच्या साईडला ते एक हे असते टोक, ते असं उलटं करायचं आणि असं फिरवायचं. हो का, निघालं. हो का, इथं टोक असते, निघालं बघा. हे असं ओतून घ्यायचं. आधी नीट मिक्स करून घेऊया आपण भाऊन. आधी पूर्ण बादलीत मिसळायचं, मग बॅरलात टाकायचं सगळंच. अजून जरा आहेच बघा, काय करायचं आता, स्कीम का भरोसा.
ओके, काम 25. कुठलं औषध होतं सांगतो, एक मिनिट. सोलोमॉन, हे बघा सोलोमॉन आहे. तीन ती एकच बाटली, दोन बाटली होते. कीड वगैरे लागले म्हणजेच ती काय तर मोह पडायला लागलाय, त्यामुळं हे. आणि ह्याचं नाव अंतराकोल, हे बघा अंतराकोल आहे. फुलं बिलं लागाय मदत करते हे बहुतेक, मला तर तसंच वाटते, फुलं लागाय मदत करत असेल. काय तर करू दे. आता ह्याला फोडायचं कसं? आई मोबाईलवर पडलं. विषय संपला. आता जरा बादलीत मिसळून घेऊया आपण. मोबाईलवर बी पडली. काय मिसळायला आहे का?
भाऊन पहिलं रुमाल बिमाल बांधून केलं पाहिजे सगळं. विष आहे ती पॉयझन, पॉयझन म्हणून दिली. आता हे मिसळून घ्यायचं आपण. हे राहिलं आपलं पाणी आणि हे पडलं औषध. हाँ, ये हो गया अपना काम. तो अभी मिलते हैं डायरेक्ट. भाई ये अपना चालू हो गया, ये देखो, ये चालू हो गया अपना इंजन. अभी औषध मारने के लिए निकल लेते हैं. अगर ये अपना पंप, ये देखो, अभी मारने का औषध. रुको, इसकी सेटिंग करवा लेता हूँ मैं. ये बात ज़्यादा भाई, ये अपना हो गया बराबर वाला. अरे मैं मेरे को दिखा रहा हूँ क्या? सॉरी सॉरी, ये देखो, सॉरी भूल गया था.
तो चलो भाई, अभी हो, थोड़ा बाद में बनाते हैं, अभी कैमरामैन नहीं है अपने पास, मेरे को दिक्कत हो रहा है थोड़ा हाथ पकड़ने से, दोनों तरफ ये खींच नहीं रहा पीछे से पाइपलाइन। ये देखो, उधर से खींचना है पूरा, अकेले का नहीं हो रहा ये, बाद में बनाता हूँ। और शेवट लाईन राहिली आपली आता. ही बघा, ही बांध, ही कडेचीच लाईन राहिली एक आता. एवढं मारलं का नाही औषध आपलं संपलं. आपलं औषध संपले. आता आता इंजन बंद करूया आपण. हे झालं इंजिन बंद. आता कसं शांत शांत झालं एकदम. आता जायचं घरला, सगळं काम संपले आपलं, औषध बी संपले. आता चालले आपण घरला. आता मस्तपैकी घरात हात पाय तोंड सगळं स्वच्छ फ्रेश व्हायचं आणि काय नाही दुसरं. रुमाल बांधलाय म्हणून आवाज जरा हार्ड येत असेल. आता घुंका लागलाय आवाज रुमालमुळं. ही बघा आपली आंब्याची झाडं, आंब्याच्या झाडाला मोहर लागलाय दाबून. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक करून जावा.